समर्थ रामदास स्वामी यांच्यावर केलेली सुंदर अशी कविता. कविता शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. समर्थ रामदास स्वामी. गगनात दुमदुमला मंत्र, श्रीरामाचा हुंकार, धगधगते तेज समर्थांचे, ज्वाळासारखे अग्निफुलकार, धर्मरक्षणासाठी जन्मा, पर्वता एवढा निर्धार, वीरत्वाची दिली शिकवण, भक्तीत दडलय परमार्थ प्रहार. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जीवन त्यांनी सुखी केले, पण मन रमे सतत रामनाम. नयनामध्ये तेज ज्ञानाचे, ओटी सतत रामधाम. साधना अतूट अखंड, निष्ठा भक्तीत अडल बांध. पराक्रम ज्यांचा धर्म होता, त्यांनाच साजेची श्रीराम साध. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. साध्याशिवाय साधना नको, कर्मकांडाची अंधी घोडदौड नको. भक्तीत शक्ती, शक्तीत भक्ती, भक्तीत शक्ती, शक्तीत भक्ती, हेच श्रीमद दासबोध शिकवी ठाम जणू. नवे विचार रुजविले, जनतेत जागृतीची पालवी फुलवली. राघव छत्रपतींना भेटून स्वराज्य स्वप्नाला देहधारणा दिली. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. शूर मराठ्यांच्या हृदयात समर्थ तुम्ही प्रेरणा बनून जागा घेतली. परमभक्ती वैराग्य तुझं, रणधुमाळती जागृत राहिली. धर्मासाठी जीव द्यावा, पण अधर्माशी कधी समझोता नको. शत्रू जरी पर्वतासमोर उभा, तरी मनाने मागे हटू नको. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. गावोगावी गेले फिरत, उभारलीत मारुतीची मंदिरे. निष्क्रियतेला थारा नाही, दिलास ध्यास, कणाकणात प्राण फुंकार. श्री हनुमंतांच्या तेजाने दलावे, अंगातील आळस क्षणात घालवावा. शौर्य, पराक्रम, धैर्य, सेवा या गुणांचा दीप जागवावा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोकाचे मोती, अमृतासारखे ज्ञानदान, जीवन जगण्याची नीती केली सोपी तुमच्या वचनानं. मन करारे प्रसन्न, मन करारे प्रसन्न, तुम्ही असे शिकवलं संयमाचे मर्म. अभिमान नको, राग नको, नको तुझं लोभाचा धर्म. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. उभा सज्जनगड आजही तुमच्या स्मरणाचा दिवा घेऊन, उभा सज्जनगड आजही तुमच्या स्मरणाचा दिवा घेऊन, श्रीरामाच्या गजरांनी दुमदुमते अन कर्तव्य धर्म घेऊन. तुमच्या कृपेत सावलीत हजारो जीव आजही सुखावले, तुमच्या कृपेच्या सावलीत हजारो जीव आजही सुखावले. दुःखात तुमचे स्मरण करता जन्माचे सार्थक झाले, दुःखात तुमचे स्मरण करता जन्माचे सार्थक झाले. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हीच आमचे गुरुरूप ध्यास, तुम्हीच माझी जीवन प्रेरणा. तुम्हीच आमचे गुरुरूप ध्यास, तुम्हीच आमचे जीवन प्रेरणा. तुम्हीच माझ्या श्वासाचा राम, तुम्हीच माझ्या भक्तीची साधना. पडलो जरी संकटात कधी, तुम्हीच घेती हातात हात. राघवाच्या नामाच्या छायेखाली तुमचा आम्हास दृढ विश्वासाचा साथ. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.